मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
थकलेला पीक विमा मिळालाच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
सरसकट कर्जमाफी मिळालीच पाहिजे,
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
खतावर अनुदान मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
विजेवर अनुदान मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
बियाणावर अनुदान मिळालंच पाहिजे,
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
अरे हे सरकार करताय काय?
दलाली करताय दुसरं काय?
अरे हे सरकार करताय काय?
दलाली करताय दुसरं काय?
बहिणींनो, हे सरकार आपली पूर्ण शेती संपवायला निघालेलं आहे. याचा विरोध करण्यापूर्वी आपण समजून घेऊया की या शेतीचं महत्व आणि या शेतीनं आपल्याला काय दिलंय आणि या शेतीचं सौंदर्य कसं आहे. त्यासाठी आम्ही एक छोटं गीत या ठिकाणी घेतोय. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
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 शेतावर जाऊया सांगाती गाऊया,
शेतावर जाऊया सांगाती गाऊया.
शेतावर जाऊया सांगाती गाऊया,
शेतावर जाऊया सांगाती गाऊया. राणी वनी गाती जशी रान पाखर, हे राणी वनी गाती जशी रान पाखर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर. मेहनत जमिनीवरी केली वारीस भरी,
मेहनत जमिनीवरी केली वारीस.
अरे मेहनत जमिनीवरी केली वारीस भरी,
मेहनत जमिनीवरी केली वारीस.
ए आज आलं फळ त्याचं डुले शिवार,
आज आलं फळ त्याचं डुले शिवार. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
साळू जोंधळ मोती चमचम चमकत्याती,
साळू जोंधळ मोती चमचम चमकत्याती.
अरे साळू जोंधळ मोती चमचम चमकत्या,
शाळू जोंधळ मोती चमचम चमकत्याती.
ए मोत्यांची साल भर खाऊ भाकर,
हे मोत्यांची साल भर खाऊ भाकर.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. सावकार पुंजीवादी जुलमीची रडगादी,
सावकार पुंजीवादी
जुलमीची रडगादी.
भावांनो आणि बहिणींनो, या सत्तेतल्या सरकारचं धोरण लक्षात घ्या. यांनी कॉर्पोरेट टॅक्स म्हणजे ज्याची कमाई 1 कोटीपेक्षा जास्त आहे अशा लोकांवर लागणारा टॅक्स यांनी 30 टक्क्याहून 22% केला, म्हणजे कमी केला, बरोबर, कमी केला. आणि आपल्यासारखे गोरगरीब जनता, सामान्य जनता यांच्यावर जीएसटी न प्रचंड पैसा वसूल केला. कशावर? प्रत्येक गोष्टीवर जीएसटी आहे जे सामान्य माणूस वापरतो. तुम्ही दूध घ्या, शेतकरी जे पण अवजार विकत घेतात त्याच्या 18-18% जीएसटी आहे, तांदळावर 5% जीएसटी. आणि भावांनो आणि बहिणींनो, तुम्हाला आश्चर्य वाटेल, सोनं आणि हिरे ज्याचा व्यापार आणि ज्याची खरेदी विक्री हे मोठमोठे श्रीमंत करतात दररोज, त्याच्यावर 1.5 ते 3% जीएसटी आहे, 1.5 ते 3%. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांची लूट चालू आहे. शेतकऱ्यांनी कर्जमाफीचा मुद्दा काढला की हे हातवर करतात, म्हणतात आमच्याकडे पैसा नाही. आणि यांनी 10 वर्षात 30 लाख कोटींची उद्योगपतींची कर्जमाफी केलेली आहे. मग हा पैसा यांच्याकडे कुठून येतो? तर अशा पद्धतीने शेतकऱ्यांना संपवण्याचा डाव या सरकारचा आहे. म्हणून आम्ही म्हणतो, सावकार पुंजीवादी जुलमीची राडुगा,
सावकार पुंजीवादी जुलमीची,
अरे सावकार पुंजीवादी जुलमीची राडुगा,
सावकार पुंजीवादी जुलमीची राडुगादी.
यारे सारे अन्यायाला देऊ ठोकर,
हे यार सारे अन्यायाला देऊ ठोकर. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर.
स्थापू समानता पोलादी ऐक्यता,
स्थापू समानता पोलादी ऐक्यता.
अरे स्थापू समानता पोलादी ऐक्यता, स्थापू समानता
पोलादी ऐक्यता.
नाही धनी येत कोणी नाही
सागर नाही धनी येत कुणी नाही चाकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर. शेतकरी एकजुटीचा विजय असो, विजय असो. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.